एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. पण मात्र काही दिवसानंतर तिच्या नवऱ्याचं अचानक निधन झालं होतं. मग निधन झाल्यानंतर ती महिला त्या ठिकाणी विधवा झाली होती, म्हणून तिच्या माहेरीच ती महिला राहत होती. मग त्या ठिकाणी राहत असताना, त्या ठिकाणी काम करत असताना त्या विवाहित त्या विधवा महिलेची ओळख त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका पुरुषासोबत झाली होती. मग सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता त्या महिलेचा नवरा वारलेला होता, म्हणून तिनं त्या नवीन पुरुषासोबत राहायचा निर्णय घेतला होता. मग ती महिला त्या पुरुषासोबत राहू लागली होती. काही दिवस त्या ठिकाणी राहिल्यानंतर तो पुरुष ज्या परिसरामध्ये राहतोय त्याच्या घरी सुद्धा राहायला गेली होती. आजूबाजूच्या परिसरामध्ये या संपूर्ण प्रकरणाची चर्चा सुरू झाली होती. पण मात्र ती जी विधवा महिला आहे ती बेचाळीस वर्षाची होती, तर तो जो पुरुष आहे तो सदोतीस वर्षाचा होता. आणि अशा पद्धतीनं दोघा जणांनी एकमेकांसोबत प्रेम संबंध ठेवले होते. पण मात्र या सगळ्या प्रकरणामुळे ती जी महिला आहे त्या महिलेचा जीव गेला होता. कारण की घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे ठाणे जिल्ह्यातील कल्याण परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक बेचाळीस वर्षीय महिला आहे. त्या महिलेच्या नवऱ्याचं काही दिवसांपहिले निधन झालं होतं, म्हणून ती तिच्या माहेरी परिसरामध्ये राहत होती. मग त्या ठिकाणी राहत असताना तिची ओळख एका सदतीस वर्षीय पुरुषासोबत झाली. सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये. मग यांचं बोलणं, चालणं, भेटणं हे मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग आता त्या महिलेला त्याच पुरुषासोबत राहू वाटला वाटत होतं, तर त्या पुरुषाला सुद्धा त्या महिलेसोबतच राहू वाटत होतं. मग अशा पद्धतीनं राहत असताना ती महिला त्या परिसरातून थेट पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामधल्या शिरोली परिसरामध्ये राहायला आली होती. आणि त्या ठिकाणी राहायला आल्यानंतर तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक धक्कादायक घटना घडली होती. कारण की एका इमारतीमध्ये हे दोघं जण एका फ्लॅटमध्ये राहत होते. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र रात्री साडे अकराच्या सुमारास या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद झाला, विवाद झाला. भांडणं एवढ्या मोठ्या प्रमाणात झाले की त्या नवऱ्या त्या पुरुषानं थेट त्या महिलेचा जीवच घेतला, त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. आजूबाजूच्या लोकांना आवाज आल्यानंतर त्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली आणि पोलीस ठाण्यामध्ये माहिती दिल्यानंतर पोलीस ठाण्याने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि त्या आरोपीचा शोध घेतला. पण मात्र तो आरोपी त्या ठिकाणाहून फरार झाला होता, पसार झाला होता.
पण मात्र या दोघा जणांची ओळख ठाण्यामधल्या कल्याणमध्ये झाली होती. तिथून प्रेम कहाणीला सुरुवात होऊन पुण्यामधल्या खेड तालुक्यामध्ये शेवट झाला होता. अशा पद्धतीची घटना घडल्यामुळं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. कोणी विधवा महिलांना लग्नाचं आश्वासन देत आहे, कोणी घटस्फोटित महिलांना लग्नाचं आश्वासन देत आहे, कोणी नोकरीचं आश्वासन देत आहे, कोणी पैशाचं आमिष देत आहे आणि अशा पद्धतीनं आश्वासन आमिष देऊन कशा पद्धतीनं करतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. अशा पद्धतीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीने या सगळ्या घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.